जरंडी ग्रामपंचायतीमध्ये दाम्पत्याचा केला जातोय सत्कार. मुलीच्या जन्माचं स्वागत करणारं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पहिलंच गाव. नमस्कार, मी प्रज्ञा, NewsUncut च्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मुलगा मुलगी एक समान असं कितीही म्हटलं जात असलं तरी काही ठिकाणी अजूनही मुलीबाबत भेदभाव केला जातो. पण हा भेदभाव कायमचा दूर व्हावा, मुलाप्रमाणेच मुलीच्या जन्माचंही स्वागत व्हावं, मुलगाच हवा ही मानसिकता बदलावी, मुलीच्या जन्मानंतर कुटुंबात तिचंही स्वागत व्हावं, यासाठी सोयगाव तालुक्यातील जरंडी हे गाव गेल्या चार वर्षांपासून प्रयत्न करत आहे. एखाद्या कुटुंबात पहिली मुलगी जन्मास आल्यास त्या कुटुंबाला पंधराशे रुपये ग्रामपंचायतीमार्फत दिले जातात. एवढंच नव्हे तर तिच्या आई वडिलांचा कार्यक्रम आयोजित करून सत्कार केला जातो. यामुळे मुलीच्या जन्माचं स्वागत करणारं गाव अशी ओळख या गावाची जिल्ह्यात होऊ लागली आहे.
जरंडी गावचा रहिवासी अक्षय चौधरी. मला पहिली मुलगी झाली, त्याच्याबद्दल ग्रामपंचायतने माझा सत्कार केला व त्यांच्याकडून मला पंधराशे रुपये रोख रक्कम मिळाली.
नमस्कार, मी सुनील मंगरुळे, ग्रामपंचायत अधिकारी जरंडी. माझी वसुंधरा अ, अभियान आम्ही चार वर्षापासून राबवत आहोत. त्या उपक्रम अंतर्गत अ, मुलगा किंवा मुलगी असा भेदभाव न करता ग्राम संसद कार्यालय जरंडीने अ, पहिली मुलगी झाल्यास त्या दाम्पत्याला पंधराशे रुपये देऊन माता पित्याचा सत्कार हा ग्राम संसद कार्यालय जरंडी करते. माहेरची अ, लेकीस अकराशे रुपये देऊन अ, ग्राम संसद कार्यालय ही त्यांचा सत्कार करते. असा उपक्रम ग्राम संसद कार्यालय जरंडीने माझी वसुंधरामध्ये उपक्रम अंतर्गत केलेला आहे.
नमस्कार, मी स्वाती दिलीप पाटील, सर सरपंच, ग्रामपंचायत जरंडी. आमच्या गावात माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत मुलगा मुलगी हा भेदभाव होत नाही. त्याच्यामुळे आम्ही गावातील प्र कुटुंबात प्रथम मुलगी जन्माला आल्यास पंधराशे रुपये रोख दिले जातात व ते मातेचा सन्मान केला जातो आणि मुलीचे लग्न झाल्यास आ माहेरची भेट म्हणून तिला अकराशे रुपये दिले जातात, जेणेकरून महिलांचा व मुलींचा सन्मान होईल आणि मुलगा मुलगी हा भेदभाव होणार नाही आणि गावात सालोख्य निर्माण, सामाजिक सालोख्य निर्माण होईल.